जय गोमाता. मी अकबर खुशालदीन शेख, राहणार अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. तर आता माझ्याकडं काय आंधळ्या गायी आहेत, लंगड्या गायी आहेत, काय थानं मोकी झालेल्या गायी आहेत, म्हणजे ज्या कधीच दूध देऊ शकत नाहीत, तर त्या गायीनं सांभाळणं खूप अवघड आहे. गायीची कत्तल म्हणल्यानंतर लोकांच्या समोर येतो तो मुस्लिम माणूस, पण खरोखर मुसलमान हा गायीचा दुश्मन नाहीच आहे. लोकांनी त्याला व्यवसाय बनवलाय. आमच्या कुराणमध्ये असं सांगितलेलं नाही किंवा लिहिलेलं नाही कुठे की गाय कापली पाहिजे, गायीचं मांस खाल्लं पाहिजे, असं कुठेही निदर्शनास येत नाही.
गोमाता आणि त्याच्याशी संबंधित एखादं मुस्लिम नाव समोर आलं की थोडं अवघडायला होतं. पण तुळजापूरच्या अणदूर येथील मुस्लिम व्यक्तीने समाजातल्या या गैरसमजुतीला छेद दिलाय. डोक्यावर नमाजी टोपी, अंगात पांढरी शुभ्र कपडे घातलेली 48 वर्षाची मुस्लिम व्यक्ती गायींच्या मध्ये असते आणि आजूबाजूला असणाऱ्या गायी या व्यक्तीला मायेने चाटताना नेहमीच दिसतात. अकबर खुशालुद्दीन शेख यांनी आपल्या शेतात सुरू केली आहे गायींसाठी खुशाल नावाची भली मोठी गोशाळा. अकबर यांनी ही गोशाळा कधी आणि कशी सुरू केली, का सुरू केली, ही सगळी गोष्ट त्यांच्याच तोंडून ऐकूया.
जय गोमाता. मी अकबर खुशालदीन शेख, राहणार अणदूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. माझ्याकडे आता <clears throat> माझ्या गोशाळेमध्ये 37 गायी आहेत. मी 2020 साली ज्यावेळेस कोरोना आला त्यावेळेस मी शेतात राहायला होतो आणि माझं गाईसला लळा लागला, त्यासोबत गायींचा मला लळा लागला. तेव्हापासून मी गाईचा म्हणजे गाई वाढवल्या आणि आता मी गोशाळा चालवतो. माझ्याकडे आता 37 गायी आहेत आणि मी ते स्वखर्चाने चालवतो.
किती खर्च येतो काय?
गाय सांभाळायचं म्हणलं तर वाटतं तितकं सोपं नाही. वाटतं नुसतं गाय आहे, गोमाता आहे, पण खरोखर जर तिचा सांभाळ करायचं म्हणलं तर ते एवढं सोपं नाही आहे. कारण तिला वेळ द्यावा लागतो, चाऱ्याचा खर्च आहे, औषधाचा खर्च आहे, पाण्याची सोय करावी लागते. उन्हाळ्यामध्ये माझ्याकडे पाणी नव्हतं, त्यावेळेस मी टँकरनी पाणी आणून माझ्या गायींना पाजलेलं आहे. आणि दररोजचा दैनंदिनचा जो खर्च आहे चारा पाण्याचा, तो 100-150 रुपये ते 200 रुपयेपर्यंत एका गायीला चाऱ्याचा खर्च येतो. आणि आता समजा या आताच्या काळामध्ये महागाईमध्ये माणूस जरी नाश्ता केला सहज तर 50-60 रुपये पुरत नाहीत. तर गाय तर एवढं मोठं पोट आहे आणि त्या गाईला 150-200 रुपये खर्च येतो दैनंदिन. तर आता माझ्याकडं काय आंधळ्या गायी आहेत, लंगड्या गायी आहेत, काय थानं मोकी झालेल्या गायी आहेत, म्हणजे ज्या कधीच दूध देऊ शकत नाहीत, तर त्या गायीनं सांभाळणं खूप अवघड आहे. दुधाच्या गायी तरी कोणी सांभाळतं, दूध त्यांचं निघालं, त्या दुधापासून काय पैसे येतील, तो खर्च भागवणं सोपं आहे. परंतु ह्या आंधळ्या लंगड्या आणि ह्या ज्या निकामी झालेल्या गायी आहेत आणि ह्यांना कोण सांभाळणार? तर ह्यांना कसायांना देण्यापेक्षा तर कोणीतरी सांभाळलं पाहिजे, त्याचं कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे. ह्या हेतून मी त्या गायी सांभाळतोय आणि त्यामध्ये मला समाधान आहे. मी <clears throat> मी माझ्या स्वतःच्या खर्चाने आत्ता गोशाळा चालवतोय.
आज मितीला अकबर यांच्याकडे असणाऱ्या बहुतांशी गायी आणि म्हशी या एकेकाळी कत्तलखान्याकडे जाणार होत्या. मात्र पोलिसांनी या गाई म्हशींची सुटका केली आणि विश्वासाने अकबर भाईंकडे त्यांना सोपवलं. गोशाळेतल्या गायींना सांभाळण्यासाठी महिन्याला 25 ते 30 हजार रुपये कमीत कमी खर्च येतो. म्हणजेच अकबर भाई एका वर्षाला 3.5 लाखाच्या स्वतःच्या पदरचे पैसे घालतात, ते फक्त या गोमातेविषयी असलेल्या प्रेमाखातर.
गायीची कत्तल म्हणलं की मुस्लिम चर्चेत येतात, पण तुम्ही मुस्लिम असून गाई सांभाळतात, काय सांगाल नेमकं?
नाही, गायीची कत्तल म्हणल्यानंतर लोकांच्या समोर येतो तो मुस्लिम माणूस, पण खरोखर मुसलमान हा गायीचा दुश्मन नाहीच आहे. काही लोकांचा व्यवसाय आहे तो भाग वेगळा आहे, काही लोकांनी त्याला व्यवसाय बनवलाय. आमच्या कुराणमध्ये असं सांगितलेलं नाही किंवा लिहिलेलं नाही कुठे की गाय कापली पाहिजे, गाईचं मांस खाल्लं पाहिजे, असं कुठेही निदर्शनास येत नाही. उलट आमचे गुरु मोहम्मद पैगंबरांनी, धर्मगुरू मोहम्मद पैगंबरांनी सांगितलंय की गाईचं मांसामध्ये मांस हे रोगोत्पादक आहे, त्यामध्ये मांस खाल्ल्यानंतर माणसाला विविध प्रकारचे रोग होतात गंभीर असे, आणि त्या गाईचं दूध, गाईचं लोणी, गाईचं तुपामध्ये तूप हे शक्तिवर्धक आहे. तर हे सांगितलेलं असताना सुद्धा काही लोक आहेत ते करतात. आता प्रत्येक समाजामध्ये वाईट लोक आहेतच, नुसत्या गाय कापतात म्हणून फक्त एका मुस्लिम समाजाला जबाबदार धरणं हे चुकीचं आहे.
आता गायींचं कसं संगोपन करता तुम्ही, कसं दिवसांतील तुमचा दिवस असतो, कसं गायीसोबत दिवस घालवता तुम्ही?
मी सकाळी 6 वाजता इथं गोशाळेवर हजर असतो. त्यानंतर इथं त्यांची स्वच्छता केली जाते, शेण काढलं जातं, शेण काढून त्यांना वैरण टाकली जाते, तिथून दूध काढलं जातं. काही गाई दुधाच्या आहेत, त्यांचं दूध काढून त्यांना परत रानात चरायला नेतात दिवसभर. माझ्याकडे आत्ता 4 माणसं आहेत आणि बाकीच्या काय कत्तलखान्याला जाणाऱ्या म्हशी माझ्याकडे आत्ता एक 40 म्हशी आहेत, कत्तलखान्याला जात असलेल्या पोलिसांनी सोडवणूक केलेल्या त्या म्हशींचा सुद्धा सांभाळ मी करतोय.
परिसरात तुमच्या गायीच्या प्रेमाची चर्चा असते, काय याच्या मागचं कारण?
नाही, आता तो कसा आहे, गाईचं प्रेम हे प्रत्येकालाच असलं पाहिजे, आता गरज आहे नितांत, कारण यापुढं गाय नसेल तर आपण शेती करू शकणार नाही आणि गाय नसेल तर मानव जातीला खूप अवघड होणार आहे. आपण एक महा भयंकर कोरोनाचा काळ बघितलेला आहे, तर यापुढं जर लोकांनी समजा गायीकडे दुर्लक्ष केलं तर पुढील काळात मानव जातीला म्हणजे माणसाला जगणं खूप अवघड होणार आहे. याचं गाईचं महत्व लोकांना पटलं पाहिजे, महत्व लोकांना जोपर्यंत कळत नाही गाईचं.
ही गोष्ट बघितली की कळते, मुक्या जीवांना ना जात कळते ना धर्म. त्यांना सांभाळणारा कोणत्याही धर्माचा असो, जातीचा असो, तोच आपल्या जवळचा वाटतो. रामेश्वर शिंदे, धाराशिव, lokmat.com.